हे बूम खाली घ्या सगळ्यांनी, पुढच्यांनी बूम खाली घ्या सगळ्यांनी.
हा चला,
काय चर्चा झाली आहे एकंदरीत?
मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नियमित विषय सगळे या ठिकाणी चर्चेला आले आणि इतर जे काही कौशल्य विकासच्या अनुषंगाचे विषय होते, पीक पाण्याची परिस्थितीचा आढावा होता, शेतीला लागणाऱ्या पाण्याचा आढावा होता, रस्त्यांच्या कामांचा आढावा होता, असे नियमित बरेचसे विषय जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चेला होते त्याची चर्चा झाली. अधिकृत प्रेस नोट माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लवकरच आपल्याला विषयनिहाय त्याची आज तासाभरामध्ये दिली जाईल.
उल्हासनगरच्या गोळीबार प्रकरणात सुद्धा चर्चा झालेली आहे. बरीच नाराजी व्यक्त केली होती.
एक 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 प्रश्न
तुम्ही भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची, शिवसेनेच्या मंत्र्यांनी सुद्धा, काय एकंदरीत चर्चा झाली?
या संदर्भामध्ये आज जे आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो, मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. गोळीबाराचा विषय वेगळा, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दल जे तथ्यहीन, बेबुनियाद, बिनबुडाचे, ज्याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर व्यक्तिशः केलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं. हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे.
समन्वय समितीची समन्वय समितीची बैठक या संदर्भात घेतली जाणार आहे का?
शिस्तभंगाची कारवाई करावी, शिस्तभंगाची कारवाई.
त्यांनी समन्वय समितीकडे आपलं म्हणणं मांडलं होतं का? कारण यासाठीच या समितीची तुम्ही स्थापना केलेली होती.
समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात. मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत, परंतु आज माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघे ह्या दोन दिवसामध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघजण बसून ठरवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथनं पुढे होतील.
या वादासंदर्भात अगोदर कधी चर्चा झाली होती का?
गायकवाडांवरती कारवाई संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
या वादासंदर्भात कधी चर्चा झाली होती का?
त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
कुठल्या?
उल्हासनगरच्या बाबतीमध्ये कधी चर्चा झाली होती का? कारण की या अगोदर देखील अशा पद्धतीची
नाही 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 या संदर्भामध्ये या संदर्भ मी सांगतो ना, मी समन्वय समितीचा सुद्धा सदस्य आहे आणि गणपत गायकवाड आमदार ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे.
या दीड वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही. हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला, आरोप करण्याचा केला, तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे.
त्यांच्यावर
शिस्तभंगाची कारवाईची मागणी केली.
कारवाई होणार आहे का?
शिस्तभंगाची कारवाई.
त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? या संदर्भात काय आश्वासन दिलंय का भाजप?
आम्ही आमचं आम्ही आमचं मत फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील.
आजच्या सभेसाठी
संजय राऊत संजय राऊतांकडून वारंवार आरोप केले जातात.
मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे. ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता, त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः माननीय मनोज पाटील जरांगेंनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे. एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे. वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलाय. हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.
सर, भुजबळांच्या राजीनाम्याबाबत चर्चा झाली.
चला, धन्यवाद.
सर भुजबळ सर भुजबळांच्या राजीनाम्याबाबत भुजबळ सर भुज
ठीक आहे.
राजीनाम्याचं काय झालं?
सर सर
त्यांनी आता मराठा आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत. असं असताना विनाकारण परत परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये. सरकार या बाबतीत सकारात्मक आहे. सरकार या बाबतीत जे शब्द दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीत आमची कार्यवाही गतीनं सुरू आहे.
छगन भुजबळांच्या राजीनामा छगन भुजबळांनी राजीनामा दिला होता.
सगळ्यांचं म्हणणं असं आहे, भुजबळांच्या राजीनाम्यावर चर्चा झाली का, एवढाच प्रश्न आहे.
भुजबळांच्या राजीनाम्यावर काही चर्चा झाली का?
सगळेजण एकच विचारतात, भुजबळांच्या राजीनाम्यावर मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली का?
काही चर्चा झाली का?
माननीय भुजबळ साहेब आजच्या बैठकीला उपस्थित होते. बैठकीतल्या चर्चेमध्ये त्यांनी सहभाग घेतला.
सर,
सांगितलं ना मी आता जरांगे.
सर हिंदी में बताइए, फायरिंग वाले इंसिडेंट को लेकर आप लोग
चला.
संजय राऊतांनी संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांचे गणपत गायकवाड यांच्याकडे दीडशे कोटी रुपये होते. संजय राऊतांनी आरोप केलेला आहे.
ईडी चौकशी करावी, ईडी चौकशीची मागणी केली.
संजय राऊतांना नेहमीच भडक वक्तव्य करण्याची सवय आहे. संजय राऊतांना आता शाळेत जाणारं बारकं पोरगं सुद्धा गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांच्या गोष्टीकडं पत्रकारांनी, माध्यमांनी सुद्धा गांभीर्यानं बघू नका. ते जे बोलतात ते कधी खरं होत नाही. सकाळचा भोंगा वाजतो तो कधी खरा नसतो. त्यामुळं संजय राऊत असे किती वक्तव्य करत बसले तरी त्याच्याकडं गांभीर्यानं जशी बारकी मुलं आता बघत नाहीत तसं कुणी बघण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.